राम राम. पहिल्या व्हिडिओनंतर बराच चांगला प्रतिसाद आला आणि काही लोकांचे सजेशन्स पण आले, काय करता येईल, कसं करता येईल. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद की एवढा चांगला प्रतिसाद तुम्ही दिला. काही लोकांनी इंटरेस्ट पण दाखवला आणि काही लोकांनी उत्सुकता पण दर्शवली की आम्ही उत्सुक आहोत गोष्टी ऐकण्यासाठी. म्हणूनच आज एक गोष्ट सांगायला आलो आहे. आणि ही गोष्ट सांगायच्या आधी बराच विचार केला की कुठली गोष्ट सांगता येईल, कशाची सांगता येईल. गोष्टी बऱ्याच आहेत, बट नेमकी सुरुवात कुठून करायची. मग सुरुवात अशा गोष्टीपासून करू की जी गोष्ट सगळ्यात जवळची आहे आणि ज्या गोष्टींपासनं या सगळ्या प्रवासाची कदाचित सुरुवात झाली, अशी गोष्ट म्हणजे जंगलं. आणि जंगलांमधलं सगळ्यात जवळचं म्हणजे मेळघाट, जे की माझं घर पण आहे. मग ह्या मेळघाटमधल्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप रोमांचक आहेत, थरारक आहेत आणि काही काही गोष्टींवर आपला खरंच विश्वास नाही बसत की खरंच असं झालं असेल का किंवा खरंच हे होतं का. तर ह्याच गोष्टींपैकी एक गोष्ट आहे भोलाप्रसादची. भोलाप्रसाद म्हणजे मेळघाटमधला लोकप्रिय हत्ती. वन विभागाच्या सेवेत ऑलमोस्ट 40 वर्षांपासून होता. बाकीचे पण हत्ती आहेत, रुस्तम, चंपाकली, सुंदरमाला, रामप्यारी, लक्ष्मी, बट त्यातला हा सगळ्यात मोठा आणि मेल. मेल म्हटलं की थोडासा ॲग्रेसिव्ह, काबूत न येणारा असा. आणि त्यातही जर तो माझावर आला तर मग तर विचारता सोय नाही, काबूत करणं खूप जड जायचं. जेव्हा तो माझावर यायचा त्यावेळेस जर त्याची गाठ सुंदरमाला किंवा चंपाकली या ज्या हत्तीनी होत्या यांच्याशी पडली की मग त्यांचा हनीमून चालायचा 7-8 दिवस. आणि मग या काळात ते आजूबाजूच्या शेतांमध्ये हुंदडायचे आणि मग त्या शेताची जी नासधूस व्हायची ती वेगळीच. म्हणून मग बरेच वेळा काय करायचे की जेव्हा पण भोलाप्रसाद माझावर यायचा तर त्याच्या गंडस्थळांवरून मध झिरपायचा आणि तो झिरपायला लागला, ते लक्षणं दिसायला लागले की त्याला जंगलात दूरवर नेऊन सोडायचे किंवा मग त्याला गुंगीचं औषध द्यायचे किंवा मग सेंगरला बोलवायचे. सेंगर कोण? तर सेंगर म्हणजे भोलाप्रसादचा माहूत. आता तुम्ही जर हा शब्द पहिल्यांदा ऐकला असेल तर सांगतो, माहूत म्हणजे जो हत्तीला काबूत करतो तो. जसं ड्रायव्हर असतात, क्लीनर असतात, तसा प्रकारचा हा माहूत. ड्रायव्हर म्हणजे माहूत आणि क्लीनर म्हणजे चारा कापी, जो त्याचा माहुताचा सहाय्यक असतो. तर अशा या माहुताचे म्हणजे सेंगरचे वडील वन विभागात रोजंदारीवर कामाला होते आणि ते भोलाप्रसादचे पहिले माहूत. त्यांचा हा मुलगा सेंगर. त्यांच्यासारखी हत्तीला काबूत करण्याची कला सेंगरकडे नव्हती, बट भोलाप्रसाद फक्त सेंगरलाच जुमानायचा. मग जेव्हा पण तो माझावर यायचा आणि कंट्रोलच्या बाहेर जायचा तेव्हा वन अधिकारी सेंगरला पाचारण करायचे. बट सेंगर म्हणजे एक नंबरचा देशप्रेमी. आता देशप्रेमी म्हणजे बेवडा आणि त्याला दारू पिल्याशिवाय काम त्याचं व्हायचं नाही. पण मग मरता क्या न करता अशी म्हण आहे मेळघाटात, म्हणजे बाबा अडलं ना तर बोलवा त्याला, तसं.
जेव्हा सेंगरला बोलवायचे तेव्हा तो पहिले म्हणायचा, "साहेब, मेरे को 200 रुपये लगेगा, मेरे को सुतली लाना है भोला प्रसाद को बांधने के लिए." आता एवढा मोठा हत्ती जो साखळदंडांना पण जुमानत नाही, त्याला हा माणूस सुतळी बांधायचा. बट ही पण एक रोमांचक गोष्ट आहे. ती अशी की हा जायचा आणि सिड्डू प्यायचा पहिले. सिड्डू म्हणजे काय, तर मोहाची दारू. मेळघाटात मोहाची झाडं भरपूर आहेत. मेळघाटात म्हणण्यापेक्षा सातपुड्याच्याच पर्वतात, आणि त्याच्यापासून एक विशिष्ट प्रकारची दारू बनवली जाते जिला सिड्डू म्हणतात. पाण्यासारखी दिसते आणि मोस्टली लोक ती पितात. तसंच याचंही होतं. 200 रुपयांपैकी काही पैशांची त्यांनी दारू पिली आणि 5 रुपयांची सुतळी घेऊन तो परत आला. परत आल्यानंतर त्यांनी एक काठी घेतली हातात आणि ती काठी घेऊन तो मंत्र पुटपुटत भोलाप्रसादकडे निघाला. भोलाप्रसाद जवळ जाईपर्यंत त्यांनी मंत्र म्हटले आणि काडीने भोलाप्रसादच्या आजूबाजूला गोल रिंगण केलं. ते रिंगण केल्यानंतर त्यांनी 7 गाठ बांधलेली ती सुतळी त्याच्या शेपटीला बांधली आणि एकदम टशनमध्ये मग बाकीच्या कर्मचाऱ्यांना म्हटलं की ओ काटेवाली बेडी लाव, म्हणजे जे पायात लावायची बेडी आहे ना, त्याला काटे असतात थोडेसे, ती घेऊन या. आणि तोपर्यंत भोलाप्रसाद शांत झाला होता. काय जादू होती काय माहीत नाही, बट ही जी पद्धत आहे की 7 गाठी असलेली सुतळी बांधायची आणि काडीने गोलरिंगण करायचं, तर ही एक थोडीशी मेळघाटातली किंवा आदिवासींमधली ही जुनी पद्धत आहे. पण मग याच्यामागे काही अंधश्रद्धा वगैरे नाही आहे. इथे या पर्टिक्युलर गोष्टीमध्ये किंवा भोलाप्रसादच्या आणि सेंगरच्या बाबतीत एक होतं की त्यांची केमिस्ट्री. सेंगरचे जे वडील होते हे भोलाप्रसादचे पहिले माहूत, त्यामुळे सेंगरचा जन्म हा भोलाप्रसादच्या समोरचा असं म्हणायला हरकत नाही की सेंगर हा भोलाप्रसादच्या अंगाखांद्यांवर खेळून मोठा झाला. त्याच्यामुळे भोलाप्रसादच्या लाडाचा होता सेंगर. आणि एखादं असतं ना की लहान मूल किती मोठं झालं तरी ते मोठं झाल्यावर पण लाडाचंच राहतं, तसं सेंगर मोठा झाला, दारू प्यायला लागला, पण भोलाप्रसाद फक्त त्याचंच ऐकायचा, बाकी तो कोणाचंच ऐकायचा नाही. तर अशी ही केमिस्ट्री. पण मग एक दिवस असं झालं की या भोलाप्रसादनी सेंगरचा जीव घेतला. एवढा ऋणानुबंध असताना किंवा एवढा जीव एकमेकांना लावत असताना असं का झालं, हा मोठा प्रश्न होता लोकांना. आणि मग वनाधिकारी जेव्हा त्या जागेवर पोहोचले तेव्हा त्यांना ही गोष्ट आढळली की सेंगर जमिनीवर पडला आहे, भोलाप्रसाद त्याच्याजवळ उभा आहे आणि 30 मीटरच्या परिघात तो कोणालाच येऊ देत नव्हता. जो कोणी सेंगरच्या पार्थिवाजवळ जायचा प्रयत्न करेल, भोलाप्रसाद त्याच्या अंगावर धावून जायचा. नेमकं झालं काय होतं, तर आदल्या दिवशी सेंगरला ताप होता आणि जंगलातून परत येत असताना सेंगर भोलाप्रसादला घेऊन डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांनी त्याला औषध दिलं, त्याला बरं वाटलं आणि मग त्याला बरं वाटल्यामुळे त्यांनी डॉक्टरांना पण भोलाप्रसादवर बसून एक चक्कर मारून आणली. त्यांनी डॉक्टरांना परत सोडलं आणि तो परत येत होता. जसं तो वन विभागाजवळ आला भोलाप्रसादला घेऊन, तसं चारा कापी त्याच्या समोर आला आणि चारा कापी समोर आल्यानंतर भोलाप्रसादने सोंड उंचावून त्याला धमकावलं.
त्याला धमकावल्याबरोबर चारा कापी बाजूला झाला. असं झाल्यानंतर सेंगर खाली उतरला आणि सेंगर मग त्याला बोलला की तू उसको धवस देता, मेरे को मार के बता. असं म्हटल्याबरोबरच भोलाप्रसादने त्याच्या सोंडेने सेंगरला धक्का दिला आणि जे हत्तीचे सुळे असतात म्हणजे दात, ते त्याच्या छातीवर ठेवले. सेंगरची उचकी पण निघाली नाही आणि त्याचा जीव गेला. हे सगळं होण्यामागचं कारण हे पण होतं की औषधाबरोबर सेंगरनी थोडीशी दारू पण पिली होती. पण मग हे सगळं झाल्यानंतर रागाच्या भरात भोलाप्रसादकडून जे झालं ते त्याला थोड्या वेळानंतर जाणवलं की आपण काय केलं. आणि ते जाणवल्यानंतर मग त्याच्या भावना म्हणा, त्याचा क्रोध म्हणा किंवा अजून काही, ते दर्शवण्यासाठी मग तो आकांड तांडव करायला लागला. आणि मग त्या पार्थिवाजवळ जो कोणी जायचा हा त्याच्या अंगावर धावून जायचा. पण मग पार्थिव तिथून हलवणं, त्याचं पोस्टमार्टम करणं, अंत्यविधी करणं, या सगळ्या गोष्टी गरजेच्या होत्या. मग हे कसं करायचं? मग त्यासाठी वेगवेगळे उपाय करून झाले की कोणी भोलाप्रसाद जवळ जायचं, त्याचं लक्ष विचलित करायचं, त्याला लांब न्यायचं आणि इकडे पार्थिव हलवायचं, दुसरे कर्मचारी ते प्रयत्न करायचे. पण मग भोलाप्रसाद पण चाणक्य होता. असं काही व्हायला लागलं की तो परत फिरायचा आणि त्या सेंगरच्या पार्थिवाजवळ जाऊन उभा राहायचा. पण मग ह्या सगळ्यामुळे गावकरी जे होते, हे सगळं जे घडत होतं हे सेमाडोह गावाच्या आसपास घडत होतं. तिथे वन कर्मचाऱ्यांची जी निवासस्थान आहे तिथली ही घटना. मग गावकऱ्यांना जेव्हा हे जाणवलं की हा आकांड तांडव करतोय आणि जर याचं पार्थिव शरीर इथून हलवलं तर हा पूर्ण गाव उद्ध्वस्त करेल. मग तेव्हा गावकरी म्हणायला लागले की याला तुम्ही क्रेनमध्ये टाका, चंद्रपूर को इसको छोड के आओ, इसको बेहोश करो, कुछ भी करो. आणि मग वन अधिकाऱ्यांवरचा पण दबाव वाढायला लागला. मग काय करायचं म्हणून सेंगरच्या पत्नीलाच बोलवलं. तिने पण बिचारीने नवऱ्याचं दुःख बाजूला ठेवून वन कर्मचाऱ्यांना मदत करायचा विचार केला. हत्तीला किंवा भोलाप्रसादला पण गूळ हा जास्त प्रिय होता, मिष्टान्न असतं ते त्यांच्यासाठी. मग असं ठरलं की गुळाच्या भेल्या करून किंवा गुळाचे गोळे करून आपण काही अंतरावर ठेवूयात आणि तो खात खात मग त्या दिशेने गेला की तेवढ्या वेळात आपण पार्थिव शरीर हलवूयात. ठरल्याप्रमाणे गोष्टी झाल्या की सेंगरच्या पत्नीने गुळाच्या भेल्या काही ठराविक अंतरावर ठेवल्या आणि भोलाप्रसाद त्या दिशेने गेला. काही समोर गेल्यानंतर, थोड्या वेळाने समोर गेल्यानंतर तो तिथे पाणी प्यायला लागला आणि पाणी पित असताना तेवढ्या वेळात तिथून शरीर हलवलं गेलं. बट हे करत असताना तो परत फिरला आणि परत फिरत असताना सेंगरची जी पत्नी होती ती त्याला थांबवण्यासाठी आणखी जवळ जाऊन त्याला गूळ द्यायला लागली. पण याच धावपळीत ती पडली आणि एक वन कर्मचारी पण पडला. आणि हे बघणाऱ्यांना असं वाटलं की आता काही खरं नाही. बट ते सावरले, कारण भोलाप्रसादने त्या काळात काही केलं नाही. तो परत फिरला आणि जिथे सेंगरला त्यांनी मारलं होतं त्या जागेवर येऊन उभा राहिला. मग आता तिथे पार्थिव शरीर दिसलं नाही, पण तेवढ्या वेळात वन अधिकाऱ्यांनी ही तजवीज केली होती की त्याला गुंगीचं औषध देऊ, म्हणून त्यांनी एक 5 मिलीचा डोस त्याच्यावर डागला. 5 मिलीचा डोस डागल्यानंतर तो सावध झाला. एवढ्या मोठ्या अजस्त्र महाकाय हत्तीला गुंगी येण्यासाठी किमान 10 मिलीचा डोस देणं गरजेचं असतं.
म्हणून मग आणखी 3 मिलीचा डोस देण्याचा ठरला. बट तो डोस देण्याआधी तो ज्यांनी डोस त्याच्यावर डागला त्यांच्यावर चाल करून जात होता. म्हणून जे अधिकारी होते ते एका बोळीत पळाले. मग हा त्यांच्यापर्यंत पोहोचला, बट त्या बोळीतून त्याला जाता नाही आलं. म्हणून मग त्यांनी काय केलं, तिथे एक टपरी होती, ती टपरी उलथून टाकली. आणि हे करत असताना मग त्या वन अधिकाऱ्यांनी त्याच्यावर 3 मिलीचा डोस डागला. तो डोस त्याला दिल्यानंतर मग त्याला थोडी थोडी गुंगी यायला लागली आणि मग तो सेंगरच्या घरात बांबूच्या कंपाऊंडमध्ये जाऊन उभा राहिला आणि तिथे त्याला बऱ्यापैकी गुंगी आली. त्या रात्रीत मग त्याच्या पायांना साखळदंड बांधून जवळच्याच एका आंब्याच्या झाडाला बांधण्यात आलं आणि ते 30 मीटरचा परिघ असेल तो, तर आजूबाजूची सगळी घरं खाली करण्यात आली. कारण का तर मग जर रात्रीतून काही घडलं चुकीचं तर नुकसान नको म्हणून त्या आजूबाजूच्या घरांमधली सगळी लोकं नदीच्या पलीकडे एक संकुल आहे सेमाडोह गावात, पर्यटन संकुल, तिथे सगळ्या लोकांना स्थलांतरित करण्यात आलं. रात्र झाल्यानंतर भोलाच्या घोरण्याचा आवाज यायला लागला आणि असं लक्षात आलं की याला गुंगी आली किंवा तो झोपला. जनरली हत्ती 3 पायांवर झोपतात, एक पाय ते दुमडतात आणि आळीपाळीने एक पाय थोडासा सैल सोडतात, तर अशा प्रकाराने ते झोपतात. रात्री सगळं सुरळीत होतं, व्यवस्थित होतं, पण ही कदाचित वादळापूर्वीची शांतता होती. जशी जशी सकाळ झाली तशी तशी त्याला शुद्ध यायला लागली. बाजूला ठेवलेल्या पिंपळाच्या आंब्याच्या फांद्यांचा त्यांनी समाचार घेतला, म्हणजे खाल्ल्या, आणि मग तो बऱ्यापैकी शुद्धीत आला. जसा तो शुद्धीत आला तसं त्याला जाणवलं की आपण काय केलं आणि मग त्यांनी आजूबाजूच्या घरांमध्ये जाऊन झोपड्यांमध्ये नासधूस करायला चालू केली. जे मध्ये येईल त्याच्यावर त्याचा बुलडोझर चालत होता. आणि मग या परिस्थितीत वन अधिकाऱ्यांनी त्याला परत गुंगीचं औषध दिलं. या गुंगीच्या औषधाचा परिणाम असा झाला, त्याने सेंगरला ज्या ठिकाणी मारलं होतं तो त्या ठिकाणी जाऊन उभा राहिला. त्याला घरं झोपड्या उद्ध्वस्त करत असताना पाहून गावकरी संतापले होते. त्याला तिथून हलवण्यासाठी त्यांचा दबाव वाढत होता आणि या सगळ्या प्रकारामुळे सगळे वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले होते. एव्हाना गुंगीच्या औषधाने आपला परिणाम दाखवायला सुरुवात केली होती आणि भोलाप्रसाद समोरचे 2 पाय वाकून मागचे 2 पाय सरळ ठेवून विजेच्या खांबाच्या आधाराने थोडासा झुकला होता, जिथे त्याने सेंगरला मारलं होतं त्या ठिकाणी. आणि समोरच्या दोन्ही पायांच्या मध्ये त्याची मान आणि सोंड विसावली होती. म्हणजे पाहणाऱ्याला असं वाटेल की जसं काही हा नतमस्तक होतोय जिथे त्यांनी सेंगरला मारलं होतं त्याच ठिकाणी. कदाचित तो शोक व्यक्त करत होता, पश्चाताप व्यक्त करत होता आणि त्याच स्थितीत तो बराच वेळ होता. हे पाहून अधिकाऱ्यांना हे लक्षात आलं की तो जर ह्याच सिच्युएशनमध्ये जास्त राहिला तर कदाचित हे त्याच्यासाठी प्राणघातक ठरू शकतं. कारण ती जी कंडिशन होती त्याला वैद्यकीय भाषेत व्हेंट्रल रिकम्बन्सी असं म्हणतात, की ज्याने छातीवर दाब पडून फुफ्फुसांवर पण दाब येतो आणि मृत्यू होण्याची शक्यता असते. मग कदाचित हे प्राण्यांच्या बाबतीत होतं आणि म्हणून मग गुंगीचं औषध उतरलं पाहिजे म्हणून त्याला एक दुसरा डोस देण्यात आला जो 3 मिलीचा होता.
पण त्याचा फायदा झाला नाही आणि जे नव्हतं व्हायला पाहिजे तेच झालं. तो त्याच मुद्रेत तसाच राहिला आणि ज्या ठिकाणी त्यांनी सेंगरला मारलं होतं त्याच ठिकाणी त्यांनी पण जीव सोडला. ही जी घटना आहे ती ज्यांनी ज्यांनी पाहिली, ज्यांच्याकडून मी ऐकली, त्या लोकांच्या डोळ्यात अजून पण पाणी येतं हे सगळं बघत असताना. म्हणजे जो सेंगर भोलाप्रसादच्या अंगाखांद्यांवर वाढून मोठा झाला, ज्या सेंगरवर भोलाप्रसादचं एवढं प्रेम होतं, कारण त्याला लहानाचा मोठा होताना त्यांनी बघितलं होतं, त्याच्याच एका रागाच्या याच्यात येऊन त्याचा जीव गेला आणि त्या पश्चातापापायी तो एवढा त्याने अकांड तांडव केला की या सगळ्यात त्यांनी पण त्याचा जीव सोडला. ही गोष्ट खूप म्हणजे थरारक नाही आहे, कदाचित तुम्हाला रोमांचक वाटली की माहीत नाही, पण यांनी एक गोष्ट अधोरेखित होते ती म्हणजे भावना. ते प्रत्येकात असतात आणि प्राण्यांमध्ये कदाचित आपल्यापेक्षा जास्त प्रामाणिक असतात. आपण माणूस म्हणून उत्क्रांत झालो असं म्हणतात, पण मला असं कधी कधी वाटतं की जेवढं आपण उत्क्रांत होत गेलो तेवढंच कदाचित आपण आणखी विकृत पण होत गेलो. म्हणजे ही गोष्ट सांगतानाच गेल्या 2 दिवसापूर्वी मी ट्विटरवर एक गोष्ट वाचली की इंडोनेशियामध्ये एका माणसाने चिंपांजीला त्याच्या घरात डांबून ठेवलं होतं. फिमेल मादा चिंपांजी, तिचे सगळे केस काढायचा तो, तिला लिपस्टिक वगैरे रंगरंगोटी करायचा आणि त्या गावात असलेल्या लोकांना तासानुसार तिला वापरू द्यायचा. वापरू द्यायचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल की माणसं काय करतात. म्हणून मी म्हटलं की आपण उत्क्रांत होत गेलो, पण आपण कदाचित विकृत पण होत गेलो. प्राण्यांच्या बाबतीत एवढं खरं आहे, कुठलाही प्राणी का असेना, आपण म्हणतो की हा हिंस्त्र आहे किंवा हा पाळीव आहे आणि हा रानटी आहे. जो आपल्याला त्रास देतो तो रानटी, पण मग आपण माणूस म्हणून सगळ्यांनाच त्रास देतो तर कदाचित आपणच रानटी होतो. पण जर तुम्ही कोणाला जीव लावला ना, आणि विशेष करून प्राण्याला, तो कधी विसरत नाही. हे कदाचित तुम्ही अनुभवलं असेल तुमच्या आयुष्यात. आणि ही जी गोष्ट तुम्ही आत्ता ऐकली ही सत्य घटना आहे. म्हणजे हे जे पुस्तक आहे कुलामामाच्या देशात, रवींद्र वानखेडे म्हणून सर होते की ज्यांनी मेळघाटमध्ये बरेच वर्ष काम केलं, DFO होते ते, तर त्यांचे हे सगळे अनुभव आहेत. म्हणजे ही जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली ही त्यांनी GB Deshmukh सरांना सांगितली आणि GB Deshmukh सरांनी मग ती या पुस्तकात म्हणजे शब्दबद्ध केली आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत याच्यात. तुम्हाला जर कधी वाचायची इच्छा झाली तर हे पुस्तक नक्की वाचाल. कुलामामाच्या देशात म्हणजे मेळघाटमधल्या सगळ्या गोष्टी ह्याच्यात. कुलामामा म्हणजे वाघ. कुलामामाच्या पण बऱ्याच गोष्टी आहेत, बोलू आपण पुढे.
पण जाता जाता एवढंच सांगेल की आयुष्यात जेव्हा पण कोणाला जीव लावाल तर प्रामाणिकपणे लावा, अपेक्षा ठेवू नका. नक्कीच तो तुम्हाला परत जीव लावेल. पण तुम्ही जेव्हा प्रामाणिकपणे जीव लावाल कोणाला तेव्हा तुम्ही समाधानी असाल.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.
थांबतो, बाकी बोलूयात परत आरामात.